नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मनापासून स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर आमच्या इथे सतत आठ दिवस झाले पाऊस पडते आणि कपडे पण वाळत नाहीत, तर त्यामुळे मी हा जुगाड केला आहे. समोर इथे दोरी बांधली आणि इथे कपडे वाळत घालते. तर कुठल्या कुठल्या ताईंचे असे पावसाळ्यात हाल होतात की कपडे वाळत घालण्यासाठी त्यांना काही ना काहीतरी ॲडजस्ट करावं लागतं, काही ना काहीतरी जुगाड करावा लागतो. तर आज आहे गुरुपौर्णिमा. आपण ज्या दिवसाची एवढ्या आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस आज उजाडला आहे. तर आजच्या दिवशी आपल्याला स्वामींचं गुरुपद घ्यायचं आहे, सगळी पूजा करायची आहे. आज पौर्णिमा आहे, त्यानिमित्त गॅसची पण पूजा केलेली आहे. थोडी गडबड झाली पूजेसाठी, कारण की मला जायचं होतं चिंचणीला. चिंचणीमध्ये मायाक्का देवीचं मंदिर आहे. तर तिथे मी सात आठ वर्षापूर्वी नवस बोलले होते की पाच पौर्णिमा करेन म्हणून, पण त्या पौर्णिमा प्रत्येक वेळी माझ्या चुकत होत्या. पण ह्यावेळी मी परत आणि पौर्णिमा सुरू केल्या आहेत. तर त्यासाठी मला सकाळी लवकर जायचं होतं,
प्रभूतं गावो दासोऽस्यां पुरुषानः शुचे प्रयतो भूत्वा जिह्वादाजनमः सुक्तं पञ्चसहस्रं च श्रीकामासहस्रं च।
तर म्हणून मी मंदिरातले फक्त स्वामी आणि स्वामींचा फोटो एवढंच स्वामींचेच अभिषेक घातलेला आहे. बाकी देवांना आंघोळ घातली नाही या दिवशी, फक्त स्वामींचाच अभिषेक घातलेला आहे. श्री सूक्त, पुरुष सूक्त आणि पवमान सूक्त लावून स्वामींचा अभिषेक घातलेला आहे. मनाला खूप प्रसन्न वाटत होतं अभिषेक घालतेवेळी. असं वाटत होतं की जणू स्वामींची मूर्ती आपल्याकडे बघून स्मित हास्य करत आहे असं वाटत होतं स्वामींची मूर्ती बघून. आणि मी अभिषेक घालताना स्वामींना जो हार घातला आहे तो हार पण खाली पडला होता.
तस्माज्जाताजामयः यत्पुरुषं कथिताव्यकल्पयन् मुखं किमस्य को बाहु कापूरोपादामुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरोदरस्य यद्वैश्यः पद्भागं शूद्रो अजायत प्राणाद्वायुरजायत आभ्यासीदन्तरिक्षम् शेषाद्यौ समवर्तत पद्भां भूमिर्दिशश्रोत्रात् तथा लोकागुं कल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य।
आज स्वामींचा मनसोक्त असा अभिषेक घातला, खूपच छान, खूप प्रसन्न वाटत होतं. आणि स्वामींचा अभिषेक घालून स्वामींना छान अशी वस्त्र घातली, फुलं अर्पण केली स्वामींना.
आणि स्वामींना दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवला आणि स्वामींची आरती करून मग मी चिंचणीला गेले. तर स्वामींचा अभिषेक झाल्यानंतर स्वामींच्या फक्त पायावर तीर्थ घालून ते तीर्थ मंत्र म्हणून मी प्राशन केलं. म्हणजे स्वामींचं त्या दिवशी गुरुपद घेतलं आणि स्वामींचा अभिषेक घालून बाकीची सेवा मी संध्याकाळी केली. थोडक्यात काय तर फक्त अभिषेक आणि गुरुपद घेणे एवढीच सेवा माझी सकाळी झाली होती. तर बाकीची सेवा मी संध्याकाळी चिंचणीहून आल्यावर करणार. मायाक्का देवीचं मंदिर आमच्या इथून म्हणजे चिंचणी गाव हे आमच्या इथून दीड पावणे दोन तासाचा रस्ता आहे. मला प्रवासात खूप मळमळतं आणि कधीकधी उलट्या पण होतात, त्यामुळे मी आल्यावर पहिल्यांदा तासभर विश्रांती घेते, मग बाकीची कामं करते. तर आम्ही इथे आलो आहोत आता खुर्ची या गावात. खुर्ची या गावामध्ये कृष्णा नदी आहे. तर बरेच भाविक भक्त येथेच लिंब वगैरे नेसतात आणि इथे आंघोळ करून मग पुढे देवीच्या दर्शनासाठी जात असतात. तर नदी बघा किती भरलेली आहे. थोडे दिवस जर असंच सतत पाऊस जर पडत राहिला तर हा जो रस्ता तुम्ही बघताय तो रस्ता पूर्णपणे बंद होतो, म्हणजे यावरून सगळं पाणी गेलेलं असतं. आणि आता पलीकडे तुम्ही जो पूल बघितलाय तो आता नवीन बांध बांधकाम ते चालू आहे, तो नवीन रस्ता चालू होणार की जेणेकरून हा देवीला जाण्याचा मार्ग बंद होऊ नये. तर हे आहे मायाक्का देवीचं मंदिर. धनगर समाजाची कुलदैवत आहे ही देवी. तर ह्या देवीला भरपूर अशी धनगर लोक खूप प्रमाणात येत असतात. कर्नाटकी लोक खूप देवीच्या दर्शनासाठी असतात इथे आणि कर्नाटक राज्यामध्येच ह्या देवीचं मंदिर आहे. तर हे तुम्ही बघू शकता मंदिर. आणि इथे अगरबत्ती कापूर जाळायचं असतं. अगरबत्ती कापूर जाळून मग आतमध्ये देवीच्या दर्शनासाठी जायला आम्ही सगळे निघालो. तर मी देवीसाठी फक्त हार घेतलेला आहे, हार, अगरबत्ती, कापूर आणि नारळ. तर हे देवीचं मेन प्रवेशद्वार आहे. तर इथे ना पास काढले जातात, पन्नास रुपयाला एक तिकीट आहे. तर इथून पास काढून आपण वरून असं दर्शन घेऊ शकतो देवीचं. आणि इथे जे आपण बाहेर तेल घेतलेलं असतं ते तेल इथे आपण या दिव्यामध्ये घालायचं तेल. तर खूप मोठं मंदिर आहे देवीचं. हा वरती जाण्याचा रस्ता, खाली पण तुम्ही बघू शकता लाईन लागलेली आहे खाली जाण्यासाठी. आणि पौर्णिमेला आणि ह्या देवीचा वार रविवार असतो आणि आज पौर्णिमा पण होती आणि त्या दिवशी रविवार पण होता, त्यामुळे खूप गर्दी होती.
हा जो फोटो बाहेर लावलेला आहे ना, तशीच मूर्ती आतमध्ये देवीची आहे. आतमध्ये फोटो काढण्यासाठी मनाई आहे. तर आतमध्ये जे तुम्ही बघताय ते तिथे देवीचं देवीचा गाभारा आहे. आणि आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा देवीचा अभिषेक चालू होता. पूर्णपणे देवीच्या समोर असा पडदा घातलेला होता आणि आतमध्ये देवीचा अभिषेक चालू होतो. तर आजूबाजूची जी घरं आहेत त्या घरातून देवीसाठी दूध घेऊन येत होते भक्त. किटलीमध्ये सर्वजण दूध घेऊन येत होते घराघरातून आणि देवीसाठी अभिषेकसाठी देवीला दूध अर्पण करत होते. तर इथे मी मोबाईल चालू केला तर मला म्हणजे ओरड बसली की मोबाईल बंद करा म्हणून, त्यामुळे मी कॅमेरा बंद केला. इथे नवग्रह आहेत, तर त्यांची प्रदक्षिणा घातली आम्ही. धनगर लोक जे आहेत ते इथे देवीचा गजर खूप मोठ्या प्रमाणात करतात. ढोल वाजवून देवीची प्रदक्षिणा घालत असतात. दर्शन झाल्यावर आम्ही पाच प्रदक्षिणा घातल्या. तर जी ही लोकं आहेत जी ढोल वाजवत आहेत तर त्यांच्याबरोबर काठी घेऊन वगैरे अंगात येणे हा प्रकार इथे खूप घडतो. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि हे जे फोटो आहे ते आतमध्ये तुम्हाला दर्शन होऊ शकलं नाही देवीचं, त्यामुळे ते फोटो तुम्ही बघू शकता की देवीचं देवीची मूर्ती तशा प्रकारची आहे मंदिरामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता की जसं ढोल वाजवत आहे ना तसे त्यांच्या ढोलाच्या तालावर इथे सगळे खेळत आहेत, नाचत आहेत. बाहेर येऊन आम्ही नारळ फोडले आणि परत घरी येण्यासाठी निघालो. तर खूप छान दर्शन झालं. देवीच्या समोर उभारून आम्हाला देवीची आरती मिळाली. आरतीसाठी आम्ही थांबलो होतो. अभिषेक झाल्यानंतर देवीची आरती झाली आणि देवीच्या समोर एकदम समोर आम्ही उभारून देवीची आरती आम्हाला मिळाली. तर खूप छान मनसोक्त देवीचं दर्शन पण झालं त्या दिवशी आणि खूप छान देवीनं दर्शन दिलं.
तर तुम्ही पण कधीतरी एकदा जाऊन या देवीच्या मंदिरात दर्शनासाठी, खूप छान वाटतं तिथं. संध्याकाळी मी येऊन मग पारायण जे एक शेवटचं पारायण राहिलं होतं ते पूर्ण केलं संध्याकाळी. आणि जेवणासाठी काही जास्त बनवलं नाही, फक्त गव्हाची खीर बनवली होती. तोच प्रसाद स्वामींना पण ठेवला आणि सवाष्णींना पण तेच मी दिलं. तर अशा प्रकारे माझी गुरुपौर्णिमा साजरी झाली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.